अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या Kartutvawan Shetkari न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. फुगीरपणा सोडत एकमेकास सहकार्य करा, संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे पाटील यांचं आवाहन. पिशोर. आपल्या मुलांना शिकवा, राजकारणात जास्तीचा वेळ न घालवता आपली संपत्ती आपले मुले असून त्यांच्यासाठी वेळ द्या. मुलांनीही मायबापाच्या कष्टाचा विचार करून कुचरवट्यावरील वेळ अभ्यास व आईवडिलांना मदती घाला. आपले कुटुंब व आपला समाजच आपले सर्वस्व असल्याचे प्रतिपादन संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी पिशोर येथील मोठा गणपती प्रबोधन प्रतिष्ठान वतीने आयोजित शिवसप्ताहात केले. पुढे बोलताना पाटील म्हणाले, मी आहे तोपर्यंत तुम्हाला कमी पडू देणार नाही. पुढील लढाईसाठी तुम्हीही सदैव तयार असावे. मुंबई काय दिल्लीवरही करण्याची हिंमत आपल्यात समाजाची आहे. फक्त दारूसारख्या व्यसनापासून दूर राहण्याची, उद्योग व्यवसायाची कास धरण्याची कळकळीची विनंती आहे. हरिनाम सप्ताह व शिवसप्ताहाच्या माध्यमातून तरुण पिढी वारकरी होत आहेत. संतांचे, शिवरायांचे, महामानवांचे विचार आत्मसात होताना दिसत आहेत. याला वैचारिक बदल म्हणता येईल, म्हणून मनोजदादा जरांगे पाटील यांनी समाधान व्यक्त केले. यावेळी जामा मस्जिदजवळ भव्य सरकार मुस्लिम समाजाच्या वतीने करून हिंदू मुस्लिम, मुस्लिम मराठा सामाजिक ऐक्याचा संदेश देण्यात आला. यावेळी मनोजदादा जरांगे पाटील यांच्यासोबत सरपंच पांडुरंग तारक, किशोर नाना बलांडे, अप्पासाहेब कुढेकर, अर्जुन पाटील, अशोक पवार, भारत भुमे, कृष्णा मोकासे, संदीप खडके, सुरेश कोल्हे, मनोज देशमुख, युसुफ पठाण, जुम्मा पठाण, एजाज पठाण, राम ढमाले, जगन जंगले, अमोल शेजवळ, दीपक बनकर, बाबासाहेब ठोंबरे, विलास पवार, संजय निकम, सय्यद रऊफ, जावेद शेख, जुम्मा पठाण, सलाउद्दीन शेख, रुबाब शहा, सत्तार पठाण, फैज अब्दुल कादर, जाकेर पठाण, इब्राहिम सेठ, लतीफ सेठ, उमर पठाण, होटलवाले रज्जाक कुरैसी, अंकुश जाधव, विजय जाधव, स्वप्नील वाघ, दिनेश जाधव, सुरेश जाधव, योगेश जाधव, गंपू जाधव, ऋषिकेश निकम, संदीप बडक, पप्पू जाधव, तुषार जाधव, गणेश जाधव, मनोज जाधव, सुनील जाधव, अरुण जाधव, कारभारी जाधव, सलाउद्दीन शेख, प्रताप जाधव, इब्राहिम शेख, अन्सार शेख, डॉक्टर वसीम शेख, विशाल गिरी, अंकुश काचोडे, भारत मोरे आदी हजर होते. सूत्रसंचालन विजय जाधव यांनी तर प्रास्ताविक रायभान जाधव यांनी केले.
पुन्हा उतरा जायचं.
तुम्हारे साथ.
हे आगेचे ना, मी कोणा झपका चालू आहे. बरोबर गडीत दिसतोय. करायची वेळ आली ना, ताकदीने एक यायचं. तुमचा इकडचा पट्टा तर ताकदीनंच असतो, पण असं एकत्र जायचं की पुन्हा देशानं वळून बघितलं पाहिजे. त्याला म्हणतात काम. मुंबईला कसं गेलं तर कोणचा गाडा कोणकडे पळतोय, कोणच्या पोराला कोणाचा झोका आहे, मेळ नव्हता.
त्याला अशी ताकद लावायची तेव्हा दडपण राहतं, तेव्हा कामं होते. आपलं तर होतच राहील. आता सगळेजण प्रमाणपत्र काढा, गॅझेटनुसार अर्ज करा, सगळेजण लेकरं बाळं शिकवा, मोठे करा. शिकतं जर पोराचं आणि पोरीचं आयुष्य वायाला गेलं ना तर तुमच्या आमच्या कष्टाला काही किंमत नाही. आपले लेकरं बाळं अधिकारी होऊ द्या, त्यांना अधिकारी करा, पोरी अधिकारी होऊ द्या, पोरं होऊ द्या. आता रोज तुमच्या कानावरती येत असेल पोरं अधिकारी व्हायला लागलेत, पोरी अधिकारी व्हायला लागल्यात. शिका आणि मन लावून शिका. आई बापा शेतात कष्ट करतात आणि तुम्ही नुसतं हिंडू नका. कष्ट करायचं, इतका अभ्यास करायचा ना आपण आणि आपल्या आईबापानं जे स्वप्न बघितलं ना ते पुरंच करायचं, इतक्या ताकदीनं अभ्यास करायचा सगळ्यांनी. आणि जोपर्यंत तुम्ही शिकला तर नोकरीच लागत नाही बुवा तुम्हाला. आता काही दिवस टाइम लागणार आहे, वर्ष.